दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर यांच्याकडून जाहीर आवाहन. सिंचन व बिगर सिंचन म्हणजे औद्योगिक वापराची पाणीपट्टी भरून विभागास सहकार्य करावे, तसेच कडक उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर पाणी जपून वापरावे. कार्यकारी अभियंता, कोल्हापूर पाटबंधारे विभाग उत्तर कोल्हापूर. कोल्हापुरात 1999 साली धनदाई नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली आहे. त्या काळात कोल्हापुरात खाजगी सावकारी फोफावली होती. लोक त्या पाशात अडकले होते. बँकांची सुलभ कर्ज मिळत नव्हती. अशा परिस्थितीमध्ये सामान्य लोकांना कर्जे उपलब्ध व्हावीत म्हणून या संस्थेची स्थापना केली आहे. सुरुवातीला या संस्थेचे 250 सभासद होते. आता 900 सभासद आहेत. संस्थेला चालू आर्थिक वर्षात 17 लाख रुपयांचा नफा झाला आहे, तर संस्थेच्या 14 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. ही संस्था बुधवारी रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करते आहे. धनदाई नागरी सहकारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त प्रख्यात ज्येष्ठ सिने व नाट्य अभिनेते मोहन जोशी यांना धनदाई जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. करवीर पीठाचे जगद्गुरू श्री श्री विद्यानृसिंह भारती शंकराचार्य यांच्या प्रमुख उपस्थितीत येत्या बुधवारी 10 एप्रिल 2024 रोजी दुपारी 4 वाजता केशवराव भोसले नाट्यगृह येथे हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराम जोशी आणि उपाध्यक्ष रामदास रेवणकर यांनी पत्रकार परिषदेत दिले. सन 2000 पासून बिनविरोध निवडणुकीची परंपरा सुरू आहे. या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त संस्थेसाठी सत्कार होणार असून अभिनेते मोहन जोशी यांची प्रकट मुलाखत घेतली जाणार आहे. त्यानंतर ती मराठी गीतांची मैफिल असे भरगच्च कार्यक्रम यावेळी होणार आहेत. पत्रकार परिषदेत संचालक अनिल चिकोडी, व्यवस्थापक संजय जमदग्नी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आणि वकिलांची संस्था चालवणे म्हणजे एक तारेवरची कसरत होती, सगळेच वकील. पण ती संस्था चालवायचा एक मोठा अनुभव झाला शेजुरी आम्हाला जमा झाल्यामुळे, आणि म्हणून हे शक्य, कोणाला एकट्याचं काम हे नाही, म्हणून हे शक्य.
75 वर्षावरील किती व्यक्तींचे सत्कार करणार?
आम्ही आमच्या ह्या लक्ष्मी मातेच्या पूजनानं करतो आणि दुपारी 4 वाजता केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये कार्यक्रमाचं सगळं नियोजन केलं. नागरी सहकारी पतसंस्थेचा संस्थापक चेअरमन या नात्यानं सगळ्या सभासदांचं, संस्थेच्या हितचिंतकांचं स्वागत करतो. धनदाई नागरी सहकारी पतसंस्था ही कोल्हापूरमध्ये आम्ही 1999 साली स्थापन केली. स्थापनेमागचा उद्देश एकच होता की त्या काळामध्ये कोल्हापुरामध्ये खाजगी सावकारीचा सुळसुळाट होता, लोक त्या पाशात अडकलेले होते, बँकांची कर्ज मिळणं सुलभ होत नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये मध्यमवर्गीयांना, सामान्य नागरिकांना लवकरात लवकर त्वरित कर्ज उपलब्ध व्हावं आणि सोयीचं व्हावं अशा दृष्टीने एक संस्था स्थापन करावी असा उद्देश आमच्या डोळ्यासमोर होता. त्याच्यामागचा आणखीन एक उद्देश असा होता की 1990 सालापासून मी महालक्ष्मी बँकेमध्ये संचालक व्हायचा प्रयत्न करत होतो. 90ला निवडणूक लढवली, 95ला निवडणूक लढवली, पण दोन्ही वेळा सत्तारूढ पॅनलसमोर आमचा टिकाव लागला नाही. आणि त्या काळात माझ्याबरोबर जे लोक राबायला होते, माझे समर्थक होते, त्यांना काही ठिकाणी अडचणी यायला लागल्या आणि या लोकांची सोय व्हावी आणि म्हणून त्या एखाद्या यशातून अपयशातून यशाचा मार्ग दिसतो, तसंच त्या महालक्ष्मीच्या अपयशातून आम्हाला हा यशाचा मार्ग दिसला आणि आम्ही या संस्थेची मुहूर्तमेढ रोवली. सुरुवातीला या संस्थेचे 250 सभासद होते 1999 साली. आणि सांगायला मला आनंद वाटतो की पहिल्या 5 वर्षात आम्ही स्वतःची वास्तू खरेदी केली. इतकी आम्ही 2004 साली ही वास्तू खरेदी केली आणि आम्ही सक्षम झालो. 2006 साली आम्ही दुसरी एक वास्तू खरेदी केली गोडाऊनसाठी म्हणून, कारण ज्या काही वेळा जप्तीच्या वगैरे कारवाई करायला लागायची, वस्तू ठेवायला जागा नसायची, भाडं द्यायला लागायचं आणि भाडं द्यायला लागून म्हणून आम्ही आणखीन एक जागा खरेदी केली. आणि अशा प्रकारे 2 स्वतःच्या वास्तू आमच्या मालकीच्या आहेत. आणि 1989 साला 99 सालापासून आज तागायत 25 वर्ष झाली ही संस्था अद्ययावतपणानं चांगल्या पद्धतीने सुरू आहे. दरवर्षी यशाचा हा वेलू वाढत आहे आणि या चालू वर्षीचा जर विचार केला तर साधारण 17 लाखाचा फायदा या चालू आर्थिक वर्षात आम्हाला झालेला आहे. 14 कोटीच्या ठेवी आहेत आमच्याकडे आणि सुरुवातीला 250 सभासद होते, आज 900 सभासद आमचे आहेत. आणि सगळे सभासद, सगळे कर्जदार, सगळे हितचिंतक, सगळे ठेवेदार या संस्थेच्या कारभारावरती एकदम खुश आहेत, समाधानी आहेत. या संस्थेचा एक नावलौकिक असा आहे, या संस्थेतनं जर कर्ज घेतलं तर त्याची परतफेड म्हणजे मुदतबाह्य न होता मुदतीत होते, त्वरित होते, असा एक सभासदांचा चांगला समज आहे. आणि त्या समजापोटीच आज मला आश्चर्य वाटेल की आमच्याकडे कर्जाचा व्याज जर 15% असूनसुद्धा आजसुद्धा माझ्याकडे 25 एक कर्जाचे अर्ज पेंडिंग आहे. म्हणजे इतक्या लोकांची एक आपल्या या संस्थेबद्दलची आस्था आहे, प्रेम आहे आणि जिव्हाळा आहे आणि त्या जिव्हाळ्यावरतीच आज आमची ही वाटचाल मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि यापुढेही अशीच वाटचाल सुरू राहील असे आम्हाला विश्वास आहे. या 10 तारखेला आम्ही या संस्थेचा रौप्य महोत्सव साजरा करणार आहोत. यावर्षी पासूनच आम्ही दरवर्षी धनदायी जीवनगौरव पुरस्कार द्यायचा आम्ही संकल्प केला होता आणि चालू वर्षी आम्ही त्यासाठी ज्येष्ठ अभिनेते, नाटककार, चित्रपट अभिनेते अशा मोहन जोशी यांना आम्ही निवड केलेली आहे आणि त्यांना मी हा जीवनगौरव पुरस्कार प्रदान करतो आहे. तसेच संस्थेचे ज्येष्ठ सभासद, ज्येष्ठ चांगले कर्जदार, चांगले ठेवेदार यांचाही सत्कार आम्ही करतो आहे. आणि या सगळा व्यवस्थापक ज्यांच्या जीवावर ही संस्था चालली, हा विशेष आहे. तुम्हाला सांगतो की पहिल्या दिवसापासून आज तक आहे आमच्याकडे एकच व्यवस्थापक आहे, स्टाफ सगळा आहे, बदलतो पण व्यवस्थापक मात्र एकच आहे आणि त्यांच्या जीवावरती, त्यांच्या विश्वासावरती हे सगळं चाललेलं आहे. त्यांचाही हृदय सत्कार करता यावं, सभासदांना काहीतरी फुलं नाही फुलाची पाकळी द्यावी या संस्थे या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं हा संकल्प घेऊन आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि या निमित्तानं आपण सर्व पत्रकार बंधूंचं मी स्वागत करतो आणि आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला हजर राहावं आणि आपण का सगळ्यांनी या कार्यक्रमाचं वार्तांकन आपल्याला शक्य असेल तेवढ्या चांगल्या पद्धतीने करावं अशी मी आपल्याला विनंती करतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.